महाराष्ट्र माझा न्युज कोपरगाव.
कोपरगाव शहरातील प्रभाग क्रमांक दोन मधील विकास कामासाठी निधी उपलब्ध व्हावा यासाठी महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष ओम प्रकाश दादप्पा तथा काका कोयटे यांनी महसूल, पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय विकास मंत्री आणि अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे यांच्याकडे पाठपुरावा करून विखे यांनी त्यांची दखल घेऊन जिल्हा वार्षिक योजना सन दोन हजार तेवीस चोवीस अंतर्गत नागरी दलितेतर वस्ती सुधारणा योजना अंतर्गत एक कोटी दहा लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला आहे. त्या निधी अंतर्गत सुभद्रानगर भागातील पेविंग ब्लॉक बसविणे, जानकी विश्व भागातील रस्त्याचे डांबरीकरण करणे आदी कामाचे भूमिपूजन यावेळी करण्यात आले. तसेच कोपरगाव व राहता तालुक्यातील एम I D C अनुदान दिल्याबद्दल राधाकृष्ण विखे यांचा जाहीर सत्कार व राजेश आबा परजणे यांची राष्ट्रीय डेअरी विकास संस्थेच्या संचालकपदी निवड व डॉक्टर रामदास आव्हाड यांना भारत सरकारच्या वतीने दिला जाणारा राष्ट्रीय धन्वंतरी पुरस्कार मिळाल्याबद्दल आणि झी मराठी वाहिनी सारेगमप लिटिल चॅम्प्स दोन हजार तेवीसची महाविजेती गौरी अलका पगारे या सर्व मान्यवरांचा सन्मान सोहळा प्रभाग दोन मधील जानकी विश्व कॉलनीत संपन्न झाला आहे. हा निधी मिळाल्यामुळे या भागात विकास करणे सोपे झाले आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान कोपरगाव तालुक्याचे आमदार आशुतोष काळे यांनी भूषवले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रसन्न धुमाळ व समीर अत्तार यांनी केले. यावेळी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थितांचे आभार देविदास झालटे यांनी मानले.
साहेब या ठिकाणी यावेत ही नीतीची इच्छा होती आणि आज जरी उशीर झाला तरी साहेब सर्वजण तुमच्याकरता तुमची वाट पाहत या ठिकाणी थांबून आहे. आणि उशीर जरी झाला तरी खरं म्हटलं तर एक तासभर उशीर म्हणजे काही फार उशीर झाला नाही. टायमिंग साधण्यामध्ये विखे पाटलांची बरोबरी महाराष्ट्रात कोणीही करू शकणार नाही. योग्य वेळेला योग्य निर्णय वेळेत कसा घ्यायचा हे विखे साहेबांकडून मित्रांनो आपण शिकलं पाहिजे. या ठिकाणी मला मुद्दाम आवर्जून नमूद करावं असं वाटतं की माझ्या आणि विखे कुटुंबियांचे, विशेषतः राधाकृष्ण विखे पाटलांचे गेल्या चाळीस बेचाळीस वर्षापासूनचे संबंध आहे. राधाकृष्ण विखे साहेब ज्यावेळेस जिल्हा युवक काँग्रेसचे अध्यक्ष होते त्यावेळेस मी कोपरगावच्या युवक काँग्रेसचा अध्यक्ष होतो. आणि जो माणूस एकदा विखे कुटुंबियांच्या संपर्कात आला तो साहेब कायमचा तुमचाच होऊन जातो. तुम्ही त्याला विसरत नाही आणि आम्ही सुद्धा त्याला विसरत नाही. राजकारणात मी कुठेही असो किंवा राजकारणात असो किंवा नसो, विखे घराण्याचा कार्यकर्ता म्हणून माझी जी ओळख आहे तिचा मला साहेब आनंदही आहे आणि अभिमान सुद्धा आहे.
आणि विखे घराणं हे मैत्री जपणारं घराणं आहे. एखाद्या कार्यकर्त्यावर जर त्यांनी जीव टाकला तर अक्षरशः जीव ओवाळून टाकायला सुद्धा विखे घराणं कमी करत नाही. त्याचे वैयक्तिक सुद्धा मला अनुभव आले. माझ्या वैयक्तिक जीवनामध्ये मला आठवतं, माझ्या आईची तब्येत सिरियस झाली, पुण्याहून मी आईला घरी आणत होतो. त्यावेळेस विखे साहेबांचा माझा फोन झाला आणि विखे साहेब तातडीने म्हटले, काका तुम्ही जसे असाल तसे प्रवरा हॉस्पिटलमध्ये जा. मी त्यांना म्हटलं की साहेब डॉक्टरनी सांगितलंय की आता तुम्ही घरी न्यायची वेळ आलेली आहे. साहेब मला म्हटलं, काका तुझी आई आहे ती माझीही आई आहे, तू ताबडतोब प्रवरानगरला जा. आणि मी प्रवरानगरला गेलो. त्या ठिकाणी आमच्या आईला त्या ठिकाणी उपचार करण्याकरता ॲम्ब्युलन्स डॉक्टर सगळे हजर होते. दुर्दैवाने त्याच्यामध्ये यश आलं नाही, परंतु त्या आमच्या आईच्या अंत्ययात्रेला साहेब प्रवरानगरपासून जे आले अंत्ययात्रेचा शेवट होईपर्यंत साहेब आपण जवळपास पाच ते सहा तास माझ्याकरता या ठिकाणी थांबून होता. आणखी एक महत्वाचा प्रसंग आठवतो मला, ज्या कोरोनानं त्या ठिकाणी आमच्या सगळ्या कुटुंबियांची तपासणी केली गेली. केवळ तपासणीच केली नाही, दुसऱ्या दिवशी सुजयदादांचा मला फोन आला, काका तुमचा मुलगा संदीप आणि स्वाती हे पॉझिटिव्ह निघालेले आहे. मला रडू कोसळलं. तर कोरोनामध्ये कुठं बेड मिळत नव्हतं, हॉस्पिटलमध्ये ऍडमिशन मिळत नव्हतं. साहेबांचा फोन आला, साहेब काही मला म्हणे काका काही काळजी करू नका, तुम्ही ताबडतोब विळदच्या हॉस्पिटलला त्यांना दाखल करा. कुठं विळदमध्ये त्यावेळेस कोरोनावर उपचार करण्याची सोय नव्हती. साहेबांनी एक खास बंगला माझ्या कुटुंबियांकरता उपलब्ध करून दिला. कोरोनावर उपचार करणारे सर्व उपकरणं त्या ठिकाणी उपलब्ध करून दिले आणि पंधरा दिवस माझ्या मुलाला सुनेला त्या ठिकाणी साहेब आपण जपलं. हे प्रसंग आम्ही कधीही विसरू शकत नाही. आणि त्यामुळे अशा प्रकारची जी काही मदत केलेली आहे आणि राजकारणात सुद्धा विशेषतः मला पतसंस्था चळवळीच्या बाबतीत आठवतं, ज्या ज्या वेळे पतसंस्था चळवळ संकटात येते त्या त्या वेळे आमचे संकटमोचक म्हणून राधाकृष्ण विखे आणि राधाकृष्ण विखे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उभे राहिलेला एकमेव नेता आहे, हे या ठिकाणी मला आवर्जून सांगावंसं वाटतं. साहेब मला एक आठवण त्या निमित्ताने सांगावीशी वाटते की मर्चंट बँक ज्यावेळेस कोपरगावची अडचणीत आली, कोपरगावचे जवळपास बावीस पतसंस्थांचे तीनशे संचालक दिवाळी चार दिवसावर आलेली फरार झालेले होते, परंतु त्यांना सुद्धा दिलासा त्या काळात साहेब आमच्या पतसंस्था चळवळीतल्या कार्यकर्त्याला केवळ आपण आणि आपणच दिला. हे जे उपकार आहेत आपले कोपरगाववर ते मी साहेब विसरू शकत नाही. मी मूळ मुद्द्यावर येतो. साहेब हा कार्यक्रम ज्या ठिकाणी संपन्न होत आहे ही एकोणीसशे एक्क्याऐंशी ते पंच्याऐंशीच्या काळामध्ये ही निवारा हाऊसिंग सोसायटी मी स्थापन केली. एक्क्याऐंशी ते शहाऐंशीच्या काळामध्ये साडेपाचशे घरं मी या ठिकाणी बांधले आणि ते घरं केवळ पंधरा ते वीस हजार रुपयात या लोकांना दिले. पंधरा हजारामध्ये फक्त तीन हजार रुपये भरायचे, वीस हजारामध्ये फक्त पाच हजार रुपये भरायचे आणि उर्वरित कर्ज करून द्यायचे. आणि ही सोसायटी कर्जमुक्त झालेली आहे. आणि याचा आजूबाजूचा जो परिसर आहे सुभद्रानगर असेल, कोजागिरी कॉलनी, जानकी विश्वर, रिद्धिसिद्धीनगर, ओमनगर, समतानगर, शंकरनगर अशा अनेक वसाहती या भागामध्ये निर्माण झालेल्या आहेत. या निमित्ताने मी आपल्याला विनंती करतो की जे उपनगर या ठिकाणी झालेले आहेत त्यासाठी सुद्धा आपण निधी उपलब्ध करून द्यावा. आणि साहेब, या परिसराने मला प्रचंड प्रेम दिलं. ज्यावेळेस मी या वसाहती स्थापन केल्या त्यावेळेस मी एक छोटासा किराणा दुकानदार होतो. मला या वसाहतीने खूप काही दिलं. या भागातल्या नागरिकांनी कधीही कुठल्याही प्रकारची अपेक्षा न करता प्रचंड बहुमतानं मी किंवा मी सांगेल त्या उमेदवार या परिसरामध्ये किमान तीन प्रभाग असे आहेत, या परिसरामध्ये मी सांगेल त्या उमेदवाराला लोक निवडून देतात, कोणत्याही प्रकारची अपेक्षा करत नाही. आणि माझे उमेदवार हे गावामध्ये सर्वाधिक्य मताने निवडून आलेला आतापर्यंत साहेब इतिहास आहे. आणि अशा या परिसरामध्ये जे काही आमचे नगरसेवक आहे जनार्दन कदम आणि दीपाली गिरमे, हे कार्यसम्राट नगरसेवक म्हणून या कोपरगावमध्ये ओळखले जातात. त्यांनी जी काही विकास कामं या भागात केलेली आहेत, मला आवर्जून उल्लेख करावा असं वाटतो. या भागातल्या प्रत्येक ओपन स्पेसमध्ये माझ्या आईच्या नावानं मी महादेवाचं मंदिर बांधलं, माझ्या वडिलांच्या नावाने मी देवीचं मंदिर बांधलं, माझ्या भावाच्या आईच्या नावानं बजरंगाचं मंदिर बांधलं. असे किमान पाच मंदिरं या भागातल्या ओपन स्पेसमध्ये आम्ही उभे केलेले आहेत. प्रत्येक ओपन स्पेसमध्ये बगीचा आहे, प्रत्येक ओपन स्पेसमध्ये खेळाची साधने आहेत, प्रत्येक ओपन स्पेसमध्ये ओपन जिम आहे. अशा प्रकारचा हा विकसित झालेला हा जो वसाहत आहे साहेब, आणि या वसाहतीसाठी आपण जो निधी उपलब्ध करून दिला त्याबद्दल या परिसरातले नागरिक आपले निश्चितपणे धन्यवाद निश्चितपणे मानणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय साहेब, या आमच्या कोपरगाव परिसराचा एम I D C झाल्यामुळे जो काही विकास होणार आहे तो विकास कशा पद्धतीने होणार हे ऐकण्यासाठी या ठिकाणी सगळे आमचे व्यापारी कार्यकर्ते आलेले आहेत, सामाजिक कार्यकर्ते सुद्धा आलेले आहेत. सामाजिक कार्यकर्त्यामध्ये मला दोन तीन नावं घ्यायचे राहिले. राष्ट्रवादीचे शहर काँग्रेसचे शहर काँग्रेसचे अध्यक्ष सुनील गांगुले, मंदार पहाडे हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि आपले हे विचार ऐकण्याकरता ही एम I D C आपण मंजूर करून आणल्यामुळे हा आमचा संपूर्ण तालुका साहेब सुखी आणि समृद्ध निश्चितपणे होणार आहे. त्याचप्रमाणे आपण उपजिल्हाधिकारी कार्यालय सुद्धा जे शिर्डीला आणलं, आमचे जे काही कोपरगावकरांचे नगरपर्यंतचे जे हेलपटे होतात अक्षरशः आमच्या कमरा दुखायला लागलेल्या आहेत, त्यासाठी आम्हाला आता नगरला जावं लागणार नाही. हे जिल्हाधिकारी कार्यालयच आम्ही आपण शिर्डीला आणल्यामुळे हा शंभर किलोमीटरचा प्रवास हा साहेब आमचा कार्यक्रम कायमचा वाचणार आहे. साहेब, या कार्यक्रमाच्या निमित्तानं कार्यक्रमाच्या निमित्ताने माझे साहेब आपल्याला एक विनंती आहे, एक विनंती, महत्वाची विनंती करणार आहे. साहेब, आपण उपजिल्हाधिकारी कार्यालय तर शिर्डीला आणलं, साहेब आमची अपेक्षा आहे जिल्हाधिकारी कार्यालय सुद्धा आपण शिर्डीला आणावं. एवढंच नव्हे, शिर्डीला साईनगर या जिल्ह्याच्या नावानं साईनगर हा जिल्हा सुद्धा आपण घोषित करावा. कोपरगावकरांचा त्याला पूर्णपणे पाठिंबा राहील. साहेब, त्याच्याही पुढे जाऊन मी सांगू इच्छितो, योग्य आहे मागणी का मला माहीत नाही, ज्याप्रमाणे अनेक न-, महानगरपालिका या राज्यामध्ये आहे, तीन तीन चार चार नगर एकत्र येऊन महापालिका होते, तर या साईनगर जिल्ह्यामध्ये कोपरगाव आणि राहत्याचा सुद्धा समावेश होऊ शकतो का? महानगरपालिका साहेब जर आमच्याकडे आली तर कोपरगावचा विकास मला वाटतं मनोज शेठ नक्की होईल. आपली सगळ्यांचा याला पाठिंबा असेल तर हात वर करून याला पाठिंबा द्यावा सगळ्या सगळ्या कोपरगावकरांची या मागणीला पाठिंबा आहे. आता आशुतोष दादांची आपण चर्चा करा. महानगरपालिका सुद्धा जर झाली तर उन्नतीचे आणि प्रगतीच्या नव्या वाटा आपल्याला साहेब निश्चितपणे खुल्या होणार आहे. आणि या एम I D सीच्या माध्यमातून तसेच समृद्धी महामार्गाच्या माध्यमातून कोपरगावच्या विकासाच्या काय काय संधी उपलब्ध आहेत कोपरगावकरांना, त्यावर सुद्धा आपण काही वेळ साहेब बोलावं. समृद्धी महामार्गामुळे कोपरगाव ते मुंबई हे अंतर केवळ अडीच तीन तासावर आलेलं आहे. कोपरगावमध्ये छोटे छोटे उद्योजक जर वाढले तर कोपरगावहून सकाळी आठ वाजता निघून ते मुंबईच्या बाजारामध्ये अकरा वाजता पोहोचू शकतील. अकरा शिवाय मुंबईची बाजारपेठ मित्रांनो उघडत नाही आणि पाच वाजेपर्यंत धंदा केल्यानंतर पुन्हा आठ वाजेपर्यंत कोपरगावला येऊ शकतील. असा या समृद्धी महामार्गाचा जो काही फायदा आहे आणि तो घेण्यासाठी एम I D सीचा उपयोग कोपरगावच्या नागरिकांनाही नक्की करणार आहे, पण याच्याकरता साहेब आपलं मार्गदर्शन पाहिजे. आणखी एक शेवटचा मुद्दा मी या ठिकाणी सांगू इच्छितो साहेब, येसगावला आशुतोष दादांच्या प्रयत्नातून त्यांच्या माध्यमातून जे नवीन साठवण तलावाचं काम चालू आहे त्याला यश निश्चितपणे येणार आहे. आणि या साठवण तलावाच्या माध्यमातून पिण्याच्या पाण्याची गंगा आशुतोष दादा तुम्ही कोपरगावला आणणार आहात, आम्हाला खात्री आहे.
संपादक बिपिन गायकवाड, महाराष्ट्र माझा न्युज, कोपरगाव.